नीरज चोप्राचा अंतिम फेरीत पाकिस्तानच्या खेळाडूशी सामना. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भालाफेक स्पर्धेत पुन्हा इतिहास रचण्याची संधी. पॅरिस ऑलिम्पिकचा आज अकरावा दिवस आहे. भारतासाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. भारताला टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवून देणाऱ्या नीरज चोप्रानं पुन्हा एकदा अंतिम फेरीत धडक दिली आहे. गटपात्रता फेरीत नीरज चोप्रानं एकोणनव्वद पूर्णांक चौतीस मीटर भालाफेक स्पर्धेत अंतिम प्रवेश केला आहे. नीरज चोप्रा समोर पाकिस्तानचा खेळाडू अर्शद नदीम याचं देखील आव्हान असेल. नीरज चोप्रा ब गटात पहिल्या स्थानावर राहिला आहे. केवळ एकाच प्रयत्नात नीरज चोप्रानं अंतिम फेरीत धडक दिली आहे. नीरज चोप्राच्या कामगिरीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. नीरज चोप्रानं पात्रता फेरीतून अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. देशातील कोट्यावधी नागरिकांना नीरज चोप्राकडून सुवर्ण पदकाची आशा आहे. नीरज चोप्राच्या भालाफेक स्पर्धेची अंतिम फेरी आठ ऑगस्टला होणार आहे. Bureau report, S B N Marathi.